आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
शिरगाव हद्दीत पिकअप गाडी चिखलात अडकली. भोर महाड रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहन चालकांना नाहक त्रास. भोर महाड मार्गावरील शिरगाव हद्दीत समोरून आलेल्या वाहनाला साईड देताना पिकअप गाडी चिखलात रुतण्याची घटना दिनांक 11 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडल्याने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सदरील वाहन भोरकडून महाडच्या दिशेने जात होते. ग्रामस्थ व इतर वाहन चालकांच्या अथक प्रयत्नामुळे 2 तासानंतर वाहन चिखलातून बाहेर काढण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 965 DD रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम चालू असताना मोऱ्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या ठिकाणी चिखलाचा राडारोडा झाला असून त्या चिखलातून वाहन चालकांना कसरत करून वाहने काढावी लागत आहे. वेणुपुरी ते वारवंड शिरगावपर्यंत रस्त्याचे काम चालू असून ठिकठिकाणी मोऱ्या टाकण्यासाठी खोदकाम देखील चालू आहे. त्याच ठिकाणी मातीचा पसारा केल्यामुळे रस्ता चिखलमय झाला आहे. या चिखलमय रस्त्यावरून वाहन चालकांना वाहन चालवताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच मोऱ्या टाकलेल्या ठिकाणी वाहनांना जाणे येण्यासाठी पर्यायी रस्ता खडी टाकून व्यवस्थित करून द्यावा, म्हणजे वाहन चालक व प्रवाशांना होणारा त्रास वाचेल, अशी मागणी वाहन चालक, प्रवासी व नागरिकांकडून होत आहे. हिरडस मावळ भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने या भागातील नवीन रस्त्याचे रुंदीकरणाचे काम तूर्तास बंद करावे, जेणेकरून या भागातील नागरिकांना ये जा करण्यासाठी रस्ता सुरळीत होईल, अशी वारंवार मागणी करून देखील संबंधित ठेकेदार याकडे कानाडोळा करीत आहेत. मोऱ्या खोदलेल्या ठिकाणी मातीचा भराव केल्यामुळे चिखल झाला असल्याने वारंवार वाहने अडकण्याच्या घटना घडल्या असून संबंधित ठेकेदारांनी त्या ठिकाणी खडी टाकून रस्ता व्यवस्थित करावा, असे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय पोळ यांच्याकडून सांगण्यात आले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.